नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आजची माझी रेसिपी आहे मँगो मस्तानी. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक मँगो, चॉकलेट, एक चम्मच साखर, ड्रायफ्रूट्स आणि फ्रेश क्रीम आणि दूध घेतलेलं आहे. मी मँगो कट करून घेते. अशा प्रकारे मी याला कट करून घेते. तुम्ही तुमच्या पद्धतीने मँगो कट करू शकता, जसं तुम्हाला इझी वाटेल तसं तुम्ही कट करू शकता. अशा प्रकारे मी मँगो कट करून घेतलेला आहे आणि याला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मी साखर, fresh cream, condense milk, chocolate आणि दूध हे सर्व ॲड करून मी याला छान प्रकारे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. मिक्सरमधून बारीक करून झालेला आहे आणि याला मी सर्व करून घेणार आहे. त्यासाठी मी बारीक केलेले तुकडे त्यामध्ये हे आणि अशा प्रकारे त्यावर ड्रायफ्रूट्स. हे बघा, छान प्रकारे मँगो मस्तानी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.